आणि आता बातमी आहे बबनराव घोलप यांच्या संदर्भात, कारण माजी मंत्री बबनराव घोलप शिवसेनेत जाणार आहेत तशी माहिती त्यांनी स्वतः दिलेली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी आता शिउबाठाला मोठा धक्का बसलाय.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला माझी गरज नाही असं गृहीत धरून मी घरी बसण्यापेक्षा ज्यांना माझी गरज आहे, जे लोक माझ्या भरोशावर आहे, जे माझ्याबरोबर लहानपणापासून राहिले, ज्यांना माझ्या मदतीची अपेक्षा आहे, अशा लोकांसाठी घरात बसून चालणार नाही. म्हणून मी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश घ्यायचा निर्णय घेतला आणि माझा आज प्रवेश त्या ठिकाणी होणार आहे. 4 वाजेची वेळ मला दिलेली आहे.
कोण आहेत बबनराव घोलप पाहूयात. बबनराव घोलप यांना 5 वेळा त्यांनी आमदारकी अनुभवली आहे. नाशिकमधील देवळाली विधानसभा मतदारसंघातून 1990 ते 2014 दरम्यान ते विजयी झाले. 1999 साली अण्णा हजारेंकडून घोलपांवर भ्रष्टाचाराचे आरोपही करण्यात आले होते. आरोपांमुळे 2014 मध्ये 6 वर्षांसाठी निवडणूक लढवण्यास त्यांना बंदी घालण्यात आली होती. निवडणूक बंदीमुळे 2014ला मुलगा योगेश घोलप निवडणुकीच्या रिंगणात उतरला. बबनराव घोलप चर्मकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत.